उपवासाला बघा नेहमी तेलकट, तुपकट, गोड, साबुदाण्याचे पदार्थ खाल्ले जातात. जेव्हा आपले नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास असतात किंवा दिवसभराचा उपवास असेल तेव्हा आपल्याला असा पदार्थ हवा असतो की तो झटपट तयार होईल आणि पोटभरीचा आहे. तो आहे वरीच्या तांदूळाचा उपमा किंवा भगरीचा उपमा. उपवासाच्या दिवशी तुम्हाला जर खूप प्रकार करायचे नसतील तर असा तुम्ही उपमा केलात आणि एक बाउल जरी घेतलात तरी तुमचा बराच वेळ पोट भरलेलं राहील. अतिशय चविष्ट लागतो आणि हेल्दी आहे. नमस्कार, श्रेयाज रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. वरीच्या तांदूळाचा उपमा करतोय, त्याच्याकरता इथे एक वाटी वरीचे तांदूळ घेतलेले आहेत. ह्याला भगर सुद्धा म्हणतात. आता हे मी स्वच्छ धुवून घेते. आधी वरीचे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. नेहमी वरीचे तांदूळ घेताना स्वच्छ निवडून चाळून असे घ्यायचे. आता आपल्याला दहा मिनिटं पाण्यात भिजवायचे. जास्त भिजवायचे नाही, दहा मिनिटंच भिजवायचे. दहा मिनिटं हे चांगले भिजलेले आहेत. आता हे उपसूया. असे चाळणीत उपसलेत. आता हे चांगले मोकळे होऊ देत. ह्यातलं सगळं पाणी निघून गेलं पाहिजे. मधनं मधनं असा चमचा फिरवायचा, त्यामुळे सगळं पाणी निघून जातं. त्याची बाकीची तयारी बघूया. इथे थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडे काजूचे तुकडे घेतलेले आहेत, सुक्या लाल मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, एक हिरवी मिरची आणि आलं असं घेतलेलं आहे, एक बटाटा घेतलेला आहे, कच्चा आहे हा. आता ह्याची सालं काढून ह्याचे पातळ काप करून घेते. पातळ काप केलेत, पाण्यात असे भिजत ठेवलेत. आता इथे उपम्याकरता दोन वाट्या पाणी उकळायचं आहे. वरईच्या दुप्पट पाणी घ्यायचं. हे पाणी सर्व नाही घालायचं आहे, लागेल तसं घालायचं आहे. आणि अर्धी वाटी ताक घेतलेलं आहे. तुमच्याकडे ताक नसेल तर तुम्ही लिंबाचा रस घातलात तरी चालेल. जर लिंबाचा रस घातला तर तुम्हाला दोन वाट्या पाणी लागेलच, पण ताक घातलं तर थोडं कमी पाणी लागेल. पण ताक घाला, ताकामुळे हा उपमा जास्त चांगला लागतो. आता पहिल्यांदी मिरची आणि आलं जरा कुटून घेऊया. त्यात थोडं जिरं घेतलंय. तुम्ही मिक्सरमधनं वाटून घातलं तरी चालेल, पण कुटून घातलं की जास्त चांगलं लागतं. दाताखाली आलं की छान लागतं. आपल्याला जास्त बारीक नाहीच करायचं आहे, ओबडधोबडच पाहिजे जरा. वरई छान मोकळी झाली, त्यातलं सगळं पाणी निघून गेलेलं आहे. अशी मोकळी झाली पाहिजे. एक पॅन घेतला आहे, पॅनमध्ये दोन चमचे तूप घेतलेलं आहे. गॅस चालू केलेला आहे. दुसऱ्या गॅसवर पाणी उकळायला ठेवून दिलेलं आहे. हे तूप असं सगळं पॅनला जरा पसरून घ्यायचं. हे बघा, तूप तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये जिरं घालते, शेंगदाणे घालूया. आता हे जरा थोडं परतून घेऊ. आता आलं आणि हिरवी मिरची घालूया, पण चांगलं परतून घेऊया. बटाट्याचे पातळ काप केलं तर ते घालूया. मी ह्या तुपात हे छान परतून घेऊया. थोडे मऊ झाले पाहिजेत. आता काजू घालूया. आधी काजू घातले तर ते करपतात. आता वरई घालते.
वरई घातल्यानंतर मात्र चांगलं परतून घ्यायचं. जसा रवा भाजतो तसं हे तांदूळ भाजून घ्यायचे. उपमा करतोय तो मऊ आणि मोकळा झाला पाहिजे. दोन ते तीन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम लोच आहे. मीठ घालते, अर्धा चमचा घालते, चवीनुसार घाला. अर्धा चमचा साखर घालते, ताक घालतोय त्याच्याकरता थोडीशी साखर घालायची. आता हे सगळं छान पुन्हा परतून घ्यायचं. दहा मिनटं वरई भिजवलेली होती, ती का भिजवायची, त्याच्यामुळे वरई छान मऊ शिजते आणि मोकळी होते. हे बघा, हे चांगलं भाजून झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यात उकळतं पाणी मिक्स करायचं आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
आता उकळतं पाणी घालते, थोडंसं वगळते त्यातलं.
आणि आता ताक घालते.
मी दोन वाट्या पाणी उकळलेलं होतं, त्यातलं थोडंसं वगळलेलं आहे.
गॅसची फ्लेम लोच आहे. आता लो फ्लेमवर ह्याला एक चांगली वाफ येऊ दे. झाकण ठेवते. हे बघा, चांगला मोकळा झालाय. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे अजून एखादा पाण्याचा हपका मारलात तरी चालेल. लागला तर आपल्याला पाण्याचा हपका मारता येतो, पण जास्त झालं पाणी तर तो अगदी मऊ होतो. बघा, छान आपल्या नेहमीच्या रव्याच्या उपम्यासारखा असा मोकळा हा उपमा झालेला आहे. मी आता गॅस बंद करते. थोडं खोबरं घालते. तुम्ही कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर घाला. मिक्स करून घेऊया. बघा किती छान मऊ आणि मोकळा असा हा वरईच्या तांदूळाचा उपमा तयार झालेला आहे. अतिशय चविष्ट असा हा उपमा होतो.